दुनिया कहेगी, ये है नया भारत। भारत के आकाश में आज जगमगाने जा रहा है देश का आज तक का सबसे लंबा ड्रोन शो। हमारे प्रिय पथ प्रदर्शक माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के 75वें जन्म दिवस पर ये शो प्रदर्शित करेगा विकसित भारत की गाथा। आज उड़ान भरने वाला हर ड्रोन मोदी जी के मेक इन इंडिया सपने का परिणाम है और
सर्वप्रथम पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या या खास प्रसंगी आपल्याला एकत्र येण्याचा आणि त्यांच्या कर्तृत्वाला मानाचा तोर देण्याचा अवसर मिळाल्याबद्दल मी सर्वांचं स्वागत करतो. आज आम्ही इथे जमलो आहोत एक अतिशय अद्भुत आणि अनोख्या ड्रोन लाईट शोचा साक्षीदार होण्यासाठी, जो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या औचित्याने आयोजित करण्यात आलेला आहे. यावर्षी त्यांचा वाढदिवस एक खास आणि भव्य पद्धतीने साजरा केला जात आहे. आपल्या शहरी जीवनशैलीला एक नवीन दिशा देणारी आणि तंत्रज्ञानाचा वापर करून एक भव्य दृश्य निर्माण करणारी ही ड्रोन शो आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे फक्त पंतप्रधान मोदींच्या वाढदिवसाचं स्वागत नाही, तर हे त्या भारताची छाप आहे जो डिजिटल क्रांती, तंत्रज्ञानाच्या उन्नती आणि नवकल्पकतेच्या मार्गावर जात आहे. प्रधान मोदी यांचे नेतृत्व म्हणजे केवळ राजकारणापुरते मर्यादित नाही. त्यांचा दृष्टिकोन, त्यांच्या कार्यशक्तीचा वेगळा दृष्टिकोन आणि त्या दृष्टिकोनातून भारताला मिळालेली दिशाचं एक मोठं उदाहरण म्हणजे आपल्यासमोर असलेला हा ड्रोन शो. यातून असं प्रतीत होतं की आज भारत एका नवीन युगात प्रवेश करत आहे, जिथे तंत्रज्ञान आणि विकास ह्यांचा संगम सर्व स्तरावर दिसतो. आजचा हा ड्रोन शो आधुनिक भारताच्या स्वप्नांचं प्रतीक आहे आणि एक विश्वास आहे की आपला देश पुढे वाढत जाईल. पंतप्रधान मोदींनी जे परिवर्तन आणि प्रगती साधली आहे, ती फक्त देशासाठी नाही, तर आपल्या प्रत्येकासाठी एक प्रेरणा आहे. हा ड्रोन शो आपल्याला एक सकारात्मक संदेश देतो की भारताची आकाशी उंची आपली आहे आणि आपण ती उंची गाठू शकतो. आजच्या या खास दिवशी पंतप्रधान मोदी यांना एक ऐतिहासिक आणि समृद्ध भविष्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांची कामगिरी फक्त एक नेता म्हणूनच नाही, तर एक दृष्टी असलेल्या नेत्याच्या रूपात भारताच्या भविष्याचा मागोवा घेणारी आहे. पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली आपण एकजुटीने काम करत आहोत. नरेंद्र मोदी हे नावच आपल्या देशाच्या सशक्त आणि समृद्ध भविष्यासाठी प्रेरणादायक आहे. त्यांच्या नेतृत्वात भारताने अनेक क्षेत्रात अभूतपूर्व प्रगती केली आहे. Digital India, Make in India, स्वच्छ भारत, आत्मनिर्भर भारत यांसारख्या योजनांनी आपल्या देशाची दिशा बदलली आहे. आज आपण ज्या ड्रोन शोचं साक्षीदार होऊयात, ते एक अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आहे, जे भविष्यातील भारताचं दर्शन घालते. तंत्रज्ञानाच्या मदतीने आसमानात चमकणारी विविध रंगांची आकृत्या आणि तांत्रिक सुसंगती आपल्यासमोर असलेल्या भारताच्या समृद्धतेचं प्रतीक आहेत. हा ड्रोन शो नक्कीच पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वातील देशाच्या नवचैतन्याचे आणि प्रगतीचे प्रतीक आहे. प्रतीत होतं की आज भारत एका नवीन युगात प्रवेश करत आहे, जिथे तंत्रज्ञान आणि विकास ह्यांचा संगम सर्व स्तरावर दिसतो. आजचा हा ड्रोन शो आधुनिक भारताच्या स्वप्नांचं प्रतीक आहे आणि एक विश्वास आहे की आपला देश पुढे वाढत जाईल. पंतप्रधान मोदींनी जे परिवर्तन आणि प्रगती साधली आहे, ती फक्त देशासाठी नाही, तर आपल्या प्रत्येकासाठी एक प्रेरणा आहे. हा ड्रोन शो आपल्याला एक सकारात्मक संदेश देतो की भारताची आकाशी उंची आपली आहे आणि आपण ती उंची गाठू शकतो. आजच्या या खास दिवशी पंतप्रधान मोदी यांना एक ऐतिहासिक आणि समृद्ध भविष्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांची कामगिरी फक्त एक नेता म्हणूनच नाही, तर एक दृष्टी असलेल्या नेत्याच्या रूपात भारताच्या भविष्याचा मागोवा घेणारी आहे. पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली आपण एकजुटीने काम करत आहोत. नरेंद्र मोदी हे नावच आपल्या देशाच्या सशक्त आणि समृद्ध भविष्यासाठी प्रेरणादायक आहे. त्यांच्या नेतृत्वात भारताने अनेक क्षेत्रात अभूतपूर्व प्रगती केली आहे. Digital India, Make in India, स्वच्छ भारत, आत्मनिर्भर भारत यांसारख्या योजनांनी आपल्या देशाची दिशा बदलली आहे. आज आपण ज्या ड्रोन शोचं साक्षीदार होऊयात, ते एक अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आहे, जे भविष्यातील भारताचं दर्शन घालते. तंत्रज्ञानाच्या मदतीने आसमानात चमकणारी विविध रंगांची आकृत्या आणि तांत्रिक सुसंगती आपल्यासमोर असलेल्या भारताच्या समृद्धतेचं प्रतीक आहेत. हा ड्रोन शो नक्कीच पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वातील देशाच्या नवचैतन्याचे आणि प्रगतीचे प्रतीक आहे.
आणि हा ड्रोन शो स्वतः तिथे जाऊन प्रत्यक्ष अनुभवण्याचा खास अवसर आम्हाला भेटला होता आणि खूप सुंदर होता. हा जो ड्रोन शो होता, आपल्या पुण्याचे खासदार तसेच केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या आयोजनातून करण्यात आलेला होता. तर पुणेकरांकडून नरेंद्र मोदी यांना 75व्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.